शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण आता सोयाबीन काढण्यासाठी किसान क्रॉपचा रिपर आपण डेमो लाईव्ह बघणार आहे आणि त्याची पूर्णपणे गोळे साहेबांना आपण मशीनची पूर्णपणे माहिती तर देणारच आहे, मशीन कशी आहे. आणि शेतकरी मित्र आपला व्हिडिओ बघत असतील त्यांना बी घरी बसून प्रत्येक गोष्टीचा मशीन कशी आहे, ऑफिसला यायची किंवा शोरूमला यायची गरज नाही. पूर्णपणे 99% तुम्ही व्हिडिओ बघून मशीन खरेदी करू शकता आणि मशीनची आपण माहिती घेणार आहे. तर गोळे साहेब, ह्याला पूर्णपणे तीन प्रकारचे घेर आहेत. एक रिव्हर्स घेर आहे, एक फस आहे आणि एक दुसरा, म्हणजे असे दोन प्रकारचे पुढे घेर आहेत याला. आणि जर आपला रिपर घेतला तर ह्याला पूर्णपणे एकाच घेरमध्ये आपल्याकडे सिस्टीम नाही की मागं बिन रिपर बी चालणार. त्यासाठी कंपनीनं रिपरसाठी वेगळा घेर दिलेला आहे गोळे साहेब, वेगळा घेर दिला.
बरोबर.
त्या वेगळ्या घेरमुळं याला क्लच सिस्टीम दिलेला आहे. जर मशीन लोडवर चाललं क्लचवर लोड आला पाहिजे, गिअरवर आला नाही पाहिजे. आणि ह्याला टर्निंग सिस्टीम आपण दिलेला आहे पूर्णपणे. वळवताना अजिबात म्हणजे ज्या हाताला त्रास होतो वळवताना, त्यामुळं त्याला टर्निंग सिस्टीम दिलेला आहे. आणि ज्यावेळेस चिखलाची रान असते ती चिखल बिवा किंवा वर बांधाला जाण्यासाठी चढण्यासाठी आपल्या कंपनीनं पूर्णपणे हा रुंद टायर दिलेला आहे ट्रॅक्टरच्या नक्षेचा. त्यामुळं मशीन पूर्णपणे स्लिप मारतच नाही आणि पूर्णपणे बॅलन्स राहते.
बॅलन्स.
आणि ह्याला पूर्णपणे दोन प्रकारच्या चेन दिलेल्या आहेत तुम्हाला. हो का गोळे साहेब, दोन प्रकारच्या चेन दिलेल्या आहेत.
बरोबर.
चेन बी चांगल्या क्वालिटीचे दिलेल्या आहेत. टायर बी चांगल्या, टायरची साईज बघा 18-9-8, म्हणजे ह्या क्वालिटीचा रुंद टायर आपल्याकडे आपल्या कंपनीने दिलेला आहे. आणि ह्याला 12 किसान क्रॉपचं 1201P म्हणून मॉडेल येतं. हा रिपर तुमचं सोयाबीन असू द्या, गवत असू द्या किंवा
गहू हरभरा येते.
हा, आणि पूर्णपणे हे मशीन आता काय होतं, मजुरांची संख्या भरपूर कमी होत चाललेली आहे, मजूर मिळत नाहीत. आता शेतकरी मित्रांना नवीन नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मशीन आपल्याकडे येत असतात आणि त्यासाठी आपण हा रिपर 4 रो मध्ये आणलेला आहे. ABCD 4 row मध्ये दिलेला आहे. बाकीच्या कंपनीचं 2 मध्ये असतात, कोणाचे 5 मध्ये असतात. आणि हा कमीत कमी सोयाबीन खालून 2 ते 2.5 इंचांनी कट करतो, 2 ते 2.5 इंचांनी फक्त. आणि ह्याला सोयाबीन 1.5 फुटाच्या वरती सोयाबीन पाहिजे असतं, कारण की का जेवढं सोयाबीन उंच तेवढी क्वालिटी आणि जबरदस्त गोळे साहेब. आणि ह्याला क्लच सिस्टीम दिलेला आहे. ज्यावेळेस तुमचा ट्रॅक्टर स्लिप जर म्हणजे लोड आला तर क्लचवर ट्रॅक्टर थांबवू शकतो आणि बेल्ट ड्राय दिलेला आहे पूर्णपणे. आणि ह्याला गिअर बॉक्स बी एकदम हेवी ड्युटी आहे गोळे साहेब. ह्याला ग्रेस तुमच्या एक 8-10 दिवसातनं थोडं थोडं टाकायचं. ह्याला 4 नट दिलेले आहेत, ह्याला आतमध्ये गिअर ग्रेस टाकायचं पूर्णपणे. आता गोळे साहेबांना आपण मशीन तर दिलेलं आहे. गोळे साहेब, तुमचं हार्दिक अभिनंदन. तुम्ही आपलं किसान क्रॉपचं KKSRP SPR 12101P म्हणून मॉडेल घेतलेला आहे. तर गोळे साहेब, तुम्हाला मशीन आपण दिलेलं आहे, किती तासात आपला व्यवहार झाला आणि किती तासात तुम्हाला मशीन पोहोचलं आहे?
नाही, मी सर्वसाधारणतः आपला एक कॉल केला, त्या कॉलनंतर फक्त आणि फक्त 3 तासामध्ये माझ्या पर्यंत मशीन पोहोचलेलं आहे कंपनीचं किंवा कंपनीचं स्टाफ पोहोचलेला आहे की त्याच्या बाबतीत माहिती देणं किंवा प्रत्यक्ष चालून दाखवलेलं आहे त्यांनी, कशा पद्धतीने चालतं, कशा पद्धतीनं त्याला हाताळलं जाईल ह्याच्या बाबतीत त्यांनी सर्व मार्गदर्शन पूर्ण केलेलं आहे. मशीनच्या बाबतीत पूर्णपणे मशीन पूर्णतः सक्षम आहे, जेणेकरून टायर वगैरे सुद्धा एवढे ब्रॉड दिलेले आहेत की जेणेकरून बांधावरून कुठं पलटी होणे किंवा कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण होणे अशा पद्धतीचे टायर आहेत. इंजिनचा काहीतरी 6 HPचं आहे, ते सुद्धा त्या मशीनला एवढं लोडेड हार्ड असं काम करत असताना किंवा तेवढं हार्ड गवत किंवा सोयाबीन कटिंग करत असताना कोणत्याही प्रकारचं मशीन म्हणजे दबलंय किंवा असं थांबलंय अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचं तसं काही मशीनमध्ये आढळून आले नाही. किंवा त्यांचे जे आहेत पुढं चेन्स वगैरे किंवा जे काही त्याचा बसवलेली उपकरणं जी आहेत ती सर्व सक्षम पद्धतीची आहेत. त्याच्यानंतर तसंच घेतलेल्या ट्रायलमध्ये मी प्रत्यक्ष पाहणी केली शेतकरी म्हणून. आता कदाचित जर जास्तच प्रमाणात जर वाळलं तर ते 100% उकलेल, पण आज मी तिला जर पाहिलं, माझी अपेक्षा होती की माझ्या प्लॉटमध्ये एवढं वाळलेलं असताना सुद्धा की काहीतरी एक शंका होती किंवा जनतेचा एक शेतकऱ्यांचा एक असा एक अंदाज असतो की बाबा काहीतरी ह्या मशीनमुळं आपलं सोयाबीन काहीतरी फुटणार का किंवा नुकसान होणार का. तर कदाचित माझ्या माहितीप्रमाणे आज ट्रायल घेत असताना किंवा प्रत्यक्ष आम्ही इथं पाहणी केली किंवा शेतातून फिरून पाहिलं तर कदाचित कोणत्याही प्रकारे असे कुठं धान्य त्याचं सोयाबीन फुटलेले दिसले नाही बऱ्यापैकी तरी, म्हणजे एक 90%पेक्षा तरी मी म्हणे की सोयाबीन हे पूर्ण सुस्थितीत त्या मशीनमधून बाहेर पडलं जातंय आणि त्या पद्धतीने त्याचे असणारे मोड तर शेतकरी असलं कदाचित असं मला वाटतं की फक्त पाळीच मारली तरी बरं होईल. किती गवत असलं काय असलं तरी तो गवत काढण्याचा मेंटेनन्स संपून जातोय तुमचा, तर तुमचं धान्य निघालं जातंय की तर नॉर्मलशी एक पाळी मारली तर पुढल्या पेरणीसाठी सुद्धा हे यंत्र त्या पद्धतीचंच काम करून दिलं जातंय. किंवा असं नाही की सोयाबीन काढलं गवतातून कसं काढायचं किंवा काय करायचं, गवत पण काढलं जातंय आणि नकळत तुमचं, त्यामुळे शेतकऱ्याचं ते गवत काढण्याचं लेबर किंवा त्यातून अडचणीतून सोयाबीन काढण्याचं 1-2 लेबर वाढणार एकरी ते सुद्धा कमी होणार आहेत. त्यामुळं ह्या मशीनबाबत खूपच रिझल्ट चांगला आहे. अक्षय या कंपनीचा आभार, आमच्या माने साहेब वाघ साहेबांचा तर आभार 100% आहेतच की त्यांनी काहीतरी दुनियातून शोधून आणले आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवले आणि ते यशस्वी असं सुंदर असं बनवलेलं यंत्र आहे. त्याबद्दल त्या कंपनीचे सुद्धा आमच्या वाघ साहेबांचे सुद्धा मनापासून आभार की यांच्यात असं कोणत्याही प्रकारे त्रुटी निर्माण असतील किंवा काहीतरी शंका निर्माण होईल किंवा चालवत असताना काहीतरी डाऊट येतोय, केवढं हार्ड काम करत असताना सुद्धा ते मशीन कुठं दबत नाही किंवा अडचण निर्माण होत नाही, अशा पद्धतीने सुस्थितीत चालणारं वाहन आहे. त्यामुळे कंपनीचे आणि वाघ साहेबांचे मनापासून आभार असतील.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर रिपर खरेदी करत असाल तर पूर्णपणे बघून तुम्ही खरेदी करू शकता की मशीनचं रिपर खरेदी केला तर त्याचं स्पेअर पार्ट कंपनीकडे अवेलेबल आहेत किंवा डीलर डीलरकडे अवेलेबल आहेत का, डीलर सक्षम आहे का, की मशीन तुम्ही खरेदी केल्यानंतर 1 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष तो आपल्याला स्पेअर पार्ट देऊ शकतो का, त्यांच्याकडे सर्व्हिसला किती लोक आहेत, सर्व्हिस देऊ शकतात का, हा पूर्णपणे तुम्ही रिपर खरेदी करताना कोणत्या कंपनीचं खरेदी करावं, कोणत्या डीलरकडून खरेदी करावं, त्याला सबसिडी किती आहे, पूर्णपणे असं बघून तुम्ही मशीन खरेदी करू शकता. तर गोळे साहेब, मी माझा एक अनुभव सांगतो तुम्हाला की आमच्या इथे एक औंध म्हणून कस्टमर होतं, त्यांना मी किसान क्रॉपचं मशीन, ते मला म्हणत होते की मशीन तुमचं बाजरीला चालेल का, बाजरीचं किंवा ज्वारीला चालेल का. तर त्यांना मी उत्तर दिलं की साहेब तुम्ही मशीन ती चालणार नाही बाजरीला ज्वारीला, तुम्ही घेऊ नका. आमचं जी दुसरं एक मॉडेल आहे बाजरीसाठी आणि ज्वारीसाठी, तर घ्या म्हणून आम्ही त्यांना बोललो. तर त्यांनी मला न सांगता मशीन पंजाबवरनं खरेदी केलं, एका कंपनीचं नाव सांगत नाही मी तुम्हाला. मशीन खरेदी केलं की मशीन खरेदी केल्यापासून मशीनचं जोडण्यापासून मशीन कसं जोडायचं, मी इथनं मेकॅनिकल त्यांना पाठवलं, मशीन खरेदी केलंय, पण ती मशीन खरेदी केल्यापासून ती आत्ता सध्या मशीन आहे असं उभं आहे. त्यांना कंपनीची सर्व्हिस नाही, त्याचा मशीन तर चालतच नाही, म्हणजे तर मशीन चालत नाही आहे असं मशीन पडून आहे त्यांच्याकडं. तर शेतकरी मित्रांना ह्या गोष्टी मी का सांगत असतो की मशीन खरेदी करताना प्रत्येक गोष्टी जाणून घ्या, त्याचा स्पेअर पार्ट आहेत का, ऑनलाईन खरेदी करताना विचार करा की मशीन कोणता आहे, त्याचा स्पेअर पार्ट आहेत का, तुमची फसवणूक होऊ शकते.
अनुदानाचं पण.
आणि काय होतं की ज्यावेळेस तुम्ही मशीन खरेदी करता ऑनलाईन, त्यासाठी अनुदान त्याला उपलब्ध असतं का, टेस्ट रिपोर्ट आहे का. आणि शेतकरी मित्रांनो, ह्याला पूर्णपणे कंपनीचा 50% सबसिडी ह्याला मशीनला आहे, पूर्णपणे 50%. जर कोणाला खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही भेट देऊन त्या मशीनचा तुमचा सातबारा म्हणजे पेपर लागणारे म्हणजे सबसिडीला सातबारा, खाते उतारा, Aadhaar card, PAN card, bank passbook आमच्या व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवू शकता. आणि आम्ही ऑनलाईन पद्धतीनं आमच्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीकडून तुम्हाला 1 रुपया न घेता प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आम्ही गोळे साहेब ही स्कीम आम्ही 1 ते 1.5 वर्ष काढलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना आम्ही पूर्णपणे सगळे डॉक्युमेंट अपलोड करण्यापासून प्रत्येक गोष्टी सबसिडीसाठी लागणारे सगळे पेपर आम्ही फ्री कॉस्ट देतो. बाकीच्या सारखं नाही की कॅपेत गेलं बाबा तुमचं भरायला फॉर्म तर तिथं 100-200 रुपये, नंतर 100-200, म्हणजे असं शेतकऱ्याकडून आम्ही 1 रुपया बी न घेता पूर्णपणे आम्ही माहिती सबसिडीसाठी पूर्णपणे भरून देत असतो. जर कोणाला खरेदी करण्यासाठी तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला भेट द्या. आमचा मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145233737. तर गोळे साहेब, तुमची काही शंका असेल तर तुम्ही वाईज थोडंसं शेतकरी मित्रांना थोडंसं सांगा तुम्ही.
नाही, आता शंकेवाला विषयच नाही, कारण त्याला 2 चेन्स दिलेले आहेत. त्याच्याबरोबर जे ठिकाणी कदाचित त्यांना वाटतं जिथं कटर आहेत ते चाप कटर आहे, त्या कटरमध्ये ज्या ठिकाणी कटिंग होणार किंवा त्याचे एमर्जन्सी व्हील तुटेल तर त्यासाठी सुद्धा ज्यावेळेस डिलिव्हरी घेत असतो त्या डिलिव्हरी घेत असताना त्यांनी एक स्पेशल असं किट दिले. त्याच्याबरोबर शेतामध्ये जर काही एमर्जन्सी काही बिघाड असेल तुमच्याकडं तर त्याचं लागणारं स्पॅनर किंवा जे पकड असू द्या, स्क्रूड्रायव्हर असू द्या, तो टोटल स्पेअर जे आहेत ते तुम्हाला एक टूल किट दिलं जातं त्याच्यासोबत, ते सुद्धा एक्स्ट्रामध्ये दिलं जातं किंवा त्याची लागणारी पुढली व्हील आहेत, सफेद व्हील म्हणा किंवा त्याचे कटर्स, हे सर्व एक किमान किमान एक सेट किट तरी एक्स्ट्रा दिलं जातं की जेणेकरून शेतकऱ्यांनी नेले आणि कदाचित ते ट्रायल घेत असताना किंवा कोणत्याही प्रकारे चालवत असताना पहिल्या दिवशी तरी निदान त्याला काही समस्या निर्माण झाली पहिल्या एक तासामध्ये किंवा एक दिवसामध्ये तर ते सुद्धा एक्स्ट्रा तिथं मटेरियल दिलेलं असतं.
त्याचे स्पेअर बी आहे.
त्यामुळे किमान अतिसुंदर पद्धतीनं त्यांनी नियोजन करून तुम्हाला एक स्टेपनी पद्धतीनं किंवा की अतिरिक्त एक्स्ट्रा असं एक किट दिलेलं असतं काही ठराविक पार्टचं. त्यामुळे त्याबाबत कोणत्याही मशीनचा तर प्रॉब्लेम येतच नाही, तरी सुद्धा त्यांनी एक एक्स्ट्रा दिल्यामुळं त्या कंपनीचं त्रिमूर्ती ॲग्रोचं किंवा किसान क्राफ्ट कंपनीचं मनापासून आभार आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करताना त्याच्याबरोबर काय काय दिलेलं आहे ते पूर्णपणे तुम्ही बघून घेत जावा. आमच्याकडून घेवा किंवा बाकीकडून कोणाकडून घेतलं तर पूर्णपणे बघत जावा, कारण की प्रत्येक डीलर बाकीच्या गोष्टी काढून घेतात आणि नंतर ती तुम्हाला स्पेअरमध्ये विकली जातात. त्यासाठी तुम्ही पूर्णपणे मशीन खरेदी करायच्या अगोदर पूर्णपणे मशीन बरोबर काय काय देणार आहे अशा गोष्टी प्रत्येक आमच्याकडून असून द्या, आमच्याकडून काही गोष्टी गेल्या नसल्या कुठं काय झाल्या तर आमच्याकडून बी चेक करून तुम्ही घेत जावा आणि कोणत्याही डीलरकडून तुम्ही पूर्णपणे मशीन चेक करून त्याची वॉरंटी किती आहे, त्याच्याबद्दल सर्व्हिस कशी आहे अशी पूर्णपणे माहिती करून तुम्ही मशीन खरेदी करू शकता. गोळे साहेब, तुमचं हार्दिक अभिनंदन तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल. आणि आमचे मित्र आहेत ते तुम्हाला थोडक्यात काय सांगतील त्रिमूर्तीबद्दल? तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव विरेश रमेश पाडळे, रामवाडी.
हा हा
तालुका
गोळे साहेबांच्या शेजारीच गाव आहे, वालूदच्या शेजारी रामवाडी.
हा हा मित्र आहेत गोळे साहेब दोघं चांगलेच.
त्यांनी मला काल फोन करून सांगितलं त्रिमूर्ती ॲग्रोमधनं रिपर आणलाय सोयाबीन काढायचा.
हा हा हा
आम्ही सकाळीच आलो ट्रायसाठी. तुम्ही याच्या अगोदरच आम्ही एक वावर काढलं होतं आणि आता हे एक 5 ते 10 मिनिटात झालेलं आहे वावर.
हा. तर शेतकरी मित्र,
एक नंबर चाललाय रिपर, काही प्रॉब्लेम नाही. आणि माणसांची तर अजिबात आता म्हणजे
लेबरांची गरज होत.
लेबरांचे म्हणजे लई सुखाचे दिवस आलेले आहेत शेतकऱ्यांचं रिपरमुळं.
हा सुखाचा दिवस आता आम्ही आणि पुढचं ज्या ज्या गोष्टी आम्ही लागणार आहे म्हणजे नवीन नवीन टेक्नॉलॉजी जिथं बाहेर देशात ज्या ज्या गोष्टी वापरल्या जाते त्या ती पूर्णपणे आम्ही शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो आणि घेऊन येणारच प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी काय काय नवीन नवीन वस्तू.
हां.
कारण काय होतं की आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात त्या गोष्टी आलेल्या नाही, त्या अशा गोष्टी तुम्हाला नेहमी आम्ही व्हिडिओद्वारे किंवा बाकीच्या गोष्टी डेमोद्वारे पूर्णपणे दाखवत असतो. तर गोळे साहेब, तुमचं हार्दिक अभिनंदन आणखी एकदा.
तर आपण पूर्णपणे लाईव्ह व्हिडिओ आपण शेतकरी मित्रांना पूर्णपणे दाखवत आहे, मशीन कसं चालतंय आणि कशी क्वालिटी आहे आणि मशीन त्यांनी खरेदी कवा केलं आणि त्यांना डिलिव्हरी आपण कवा दिलेली आहे, पूर्णपणे मशीनची माहिती तर आपण घेणारच आहे. तर नरेश साहेब, आता ही मशीन तुम्ही खरेदी बुकिंग कवा केलं आणि मशीन तुम्हाला कवा पोच केलं आणि पूर्णपणे तुमचं नाव सांगा.
माझं नाव नरेश नत्तू गोळे, वालूत राहणार आहे. शेतकरी आहे मी. तर साधारणतः माझ्या अपेक्षेप्रमाणे मी ज्यावेळेस बुकिंग केलं तर मला साधारणतः एक 3 तासाच्या आत माझं मशीन माझ्या त्यांच्या सातारा येथून माझ्या एक 40 किलोमीटर अंतरावरती 3च तासात साईट आणि सर्व्हिस देण्यासाठी त्यांनी उपलब्ध केलेलं आहे. आणि प्रत्यक्ष आता त्याची आम्ही ट्रायल घेत असताना अप्रतिम असा अतिसुंदर अशा पद्धतीने ते चालत आहे.
आणि
तर त्याची सर्व शेतकऱ्यांनी याच्याबाबत थोडीशी काळजी घेऊन जर थोडासा चांगल्या पद्धतीने कशी शेती आणि सुलभ पद्धतीनं किंवा आज एक लेबर कसे म्हणजे कमी लागतील आणि शेती कशी आपल्याला कमी खर्चामध्ये बनवता येईल किंवा त्याच्यामध्ये कसं आपल्याला आनंद लुटून कशी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्नाच्या बाबतीत कसं आपल्याला नियोजन करता येईल, अशा पद्धतीने सुंदर असे एक किसान क्राफ्ट कंपनीने एक यंत्र बनवलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या कंपनीचे जे डीलरशिप ज्यांच्याकडे आहे असे ते आमचे वाघसाहेब यांनी याच्याबाबत फार जनतेला मनापासून स्वतः सेवा देण्याचे निर्णय घेतलेले आहेत. तर ते एवढे छान पद्धतीची सर्व्हिस देत आहेत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याचा अशी जास्तीत जास्त लोकांनी याचा प्रयत्न घेण्याचा प्रयत्न करून सबसिडीमध्ये ते मिळाले जाते. त्यामुळे तसंही काही एवढं खूप असं विशेष महाग नाही आहे. आणि जर हे आज अशा पद्धतीनं जर काम केलं, आज एवढे जर 30-35 लेबर लावून जर 1 एकर क्षेत्र 3 दिवसात 2 दिवसात मजूर लावत करण्यापेक्षा हे जर मशीन खरेदी केलं तर किमान एक 1.5 तासामध्ये आणि सर्वसाधारण 1 ते 1.5 लिटरमध्ये म्हणजे 150-200 रुपयामध्ये जर तुमचं हे काम होणार असेल तर एक वेळेस जर खूपच खरोखर तुम्ही वरती पैसे लावले आणि ते मशीन जर घेत असाल तर खूपच सर्व शेतकऱ्यांना अशी सोप्या पद्धतीची शेती होईल की जेणेकरून त्यांचं लेबर वाचेल, पैसे वाचेल, वेळ वाचेल. हंगामी पाऊस असतो, पावसामध्ये सोयाबीन काढणं शक्य नसेल, जर काढलं तर त्याच्या बाबतीत असा निर्णय पावसामुळे खराब होण्याचे चान्सेस असतात. तर एक तासात जर 1 एकरचं काम होणार असेल तर सर्व शेतकऱ्यांनी याचा मनापासून आनंद घ्यावा आणि तशा पद्धतीचं नियोजन करून आमचे वाघ साहेब आहेत त्यांच्या किसान क्राफ्ट कंपनीला जास्तीत जास्त सहकार्य करावं की त्यांचं कसं जास्तीत जास्त सेल केलं जाईल याच्यावरती सर्वांनी त्याची काळजी घ्यावी ही सर्वांना विनंती असेल माझी सर्व शेतकऱ्यांना.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना आपण निरेश साहेबांना मशीन 3 तासाच्या आतमध्ये पोच केलेला आहे. कारण की काय होतं की मशीन ज्यावेळेस त्यांनी मला फोन केला आमचा डिस्काउंट ऑफरमध्ये त्यांना 10 ते 15 मिनिटात आमचा व्यवहार झाला आणि त्यांना सांगितलेल्या टायमिंगमध्ये आपण मशीन पोच केलेला आहे. काय होतं की आता सोयाबीन काढण्यासाठी किंवा तुमचा बाजरी काढण्यासाठी, ज्वारी काढण्यासाठी, गवत काढण्यासाठी मजूर मिळत नाहीत. आजकाल मजूर मिळत नाही ते आणि तासाला 100 ते 150 रुपयाच्या पेट्रोलमध्ये 1 ते 1.5 एकर आपण सोयाबीन काढू शकता कमीत कमी. आता मजुरांची नेरे साहेब, तुम्ही सांगा, आता एका एकराला तुमच्या इकडे हुमगावला किती पैसे घेतात एक तासाला?
एक सर्वसाधारणतः एक 5-6 तास काम करण्यासाठी अक्षी शिफ्टमध्येच काम करतात शेतकरी सुद्धा. दोन शिफ्टमध्ये काम करतात आणि एक शेतकरी सर्वसाधारणतः एक दिवसाची हजेरी म्हणून तो त्या 7 ते 8 तासाची मजुरी त्याला आणायला जा, घ्यायला जा आणि त्याच्यानंतर त्याची 300 रुपये कमी कमी हजेरी द्यावी लागते. तर सर्वसाधारणतः आपल्याला एकरी जरी अशी 35, 30, 35 जरी लोक लागले काढण्यासाठी तरी नकळत तो आपला 8-10 हजार रुपये असा खर्च येतोय साधारणतः. त्यांची परत आणखी चहा पाणी नाश्त्यापासून सेवा करायला लागते. तसं इथं एकच वर्कर ते काम करत आहे आणि त्याची मजुरी फार तर दिवसभराची किंवा एक एकराची येणार आपल्याला खर्च साधारणतः 150-200 रुपये असा असणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी याचा एक थोडासा खर्चाचा विचार करता, खूपच कमी खर्च असल्यामुळे ह्या खर्चाचा विचार करता वेळेचा बचत होते आणि आगामी पावसाचं वातावरण काही वेळेवरती व्यवस्थित नसतं आणि ह्या वेळेचा काहीतरी तो आपण नियंत्रण राहावं किंवा आपलं काम वेळीच व्हावं, कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये यासाठी जर तर असा पद्धतीचा खूप चांगला विचार आहे आणि तशा पद्धतीचा विचार केला तर खरोखर शेती आपल्याला परवडेबल असू शकते. आज ती 30 लोकांचं 300 रुपयाप्रमाणे 10,000, 8 ते 10 हजार रुपये खर्च होते एकरी. तोच तुमचा जर हे मशीन एक वेळेस खरेदी केलं तर किमान मिनिमम सर्वसाधारणतः एक 200 ते 300 रुपयामध्ये तुमचं एक एकर क्षेत्र सहज निघू शकतं किमान तरी.
हा, शेतकरी मित्रांनो, निरेश साहेबांनी आपल्याला पूर्णपणे माहिती तर दिलेली आहे. त्याबद्दल मजुरांची आता कमतरता असल्यामुळं त्या कोणत्या मशीनकडे आपली वाटचाल, नवीन नवीन आपण व्हिडिओ किंवा बाकीच्या इक्विपमेंट शेती चलित लागणाऱ्या पूर्णपणे त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीत आणत असतं. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आवडले असले तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो फॉलो करा आणि निरेश साहेबांचं हार्दिक अभिनंदन. जर आमच्या विश्वास आमच्यावर ठेवून त्यांनी अगोदर पेमेंट देऊन आपल्याकडे मशीन बुकिंग केलं, कारण की काय विश्वासच ह्या महत्त्वाचा असतो. तर त्यांना आपण मनापासून त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि त्यांनी आपल्याकडं पूर्णपणे आतापर्यंत त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीकडून पूर्णपणे आतापर्यंत ती प्रत्येक गोष्ट नवीन काय आली तर आपल्याकडून नेहमी खरेदी करत असतात. आणि आतापर्यंत साहेब तुम्हाला मशीन आम्ही दिलेले आहेत, त्याचे सर्व्हिस किंवा बाकीच्या गोष्टी आम्ही तुम्हाला पूर्णपणे बांधावर सर्व्हिस दिली का, काय अडचण दिली तुम्हाला?
नाही, आतापर्यंत कोणत्याही प्रकारे कसलीच अडचण नाही. ॲक्च्युली किमान रात्री 2 वाजता फोन केला तरी त्यांनी मला मळणी यंत्राच्या बाबतीत निर्णय दिलेले आहेत, बाबा असं नाही असं तशी सेटिंग करा. प्रत्यक्ष आम्हाला मिळालेला वेळ मिळाला तर आम्ही उद्या सकाळपर्यंत तिथं हजर असूच. अशा परिस्थिती नेहमी चांगल्या पद्धतीची सर्व्हिस दिलेली आहे आणि दरवर्षी अक्षी प्रामाणिक ते सांगतात की तुमचं काम सीझन चालू करण्यापूर्वीच एक वेळेस आमची व्हिजिट घ्या आमच्या मिस्त्रींची आणि त्याच्यावर सर्व्हिस करा.